अहो, पण भाजप तर म्हणते की आम्ही विकास केलाय शहराचा.
त्या केला ना विकास, स्वतःची घरं खिशे भरायचा विकास केला आहे, बाकीचा पब्लिकचा विकास काही नाही केलेला.
परंतु 80 करोड लोकांना ते रेशन फ्री वाटत आहेत.
ते त्यांच्या क्लोजमधले असेल त्या लोक.
जे रेशन वाटतायत ना, जे रेशन वाटतायत, एक कुटुंब घर चालवण्यासाठी 13,500 ते 14,000 फक्त जगण्यासाठी लागतात. त्याच्या दवाखान्यासाठी इथं कुठं पैसे शिल्लक पडतायत का?
तर दवाखान्यासाठी 70 वर्षाच्या अधिक वयाच्या माणसांना त्यांनी 5 लाखाचा जो विमा आहे,
आणि त्यांनी ऐका, विमा आहे पंतप्रधानांचा, ते काय म्हणतात त्याला, आरोग्य आयुष्यमान
70 वर्ष.
आयुष्यमान भारत.
भारत, त्या आयुष्यमान भारत तुम्ही कार्ड घेऊन जावा, तुम्हाला दवाखान्यावाले म्हणतात ह्या कार्डाचा काही उपयोग नाही.
की युवा पिढीला रोजगारासाठी भजी बनवणं, चहा बनवणं अशा पद्धतीची स्किल शिकवत आहेत ते आणि याला ते रोजगाराचं नाव देतात. आपलं काय मत आहे?
स्किल शिकवणं वेगळं आहे, स्किल इम्प्लिमेंट करणं वेगळं आहे. स्किल शिकवणं काय मोठा चॅलेंज नाही आहे, भजी बनवणं कोणता मोठा चॅलेंज नाही आहे, पण त्यासाठी त्या माणसाकडं काहीतरी पाहिजे का नाही? त्याला जागा द्या, पैसे द्या, कार्ड द्या. आता कुठं लावणार तो एखाद माणूस?
पण व्यावसायिकासाठी ते म्हणतात की मुद्रा लोन पण आम्ही देतो.
त्याचे तुम्ही हे बघितले का, त्याचे कॉम्प्लिमेंट बघितले किती त्याचे?
म्हणजे ही सगळी जाहिरातबाजी सुरू आहे का?
पूर्ण जाहिरात पाहिजे.
आता ते तुम्ही जाहिरातबाजी म्हणू शकता, काय म्हणू शकता, तर तुम्ही शब्द देऊ शकता त्याला.
दोन कॅन्डिडेटमध्ये ॲक्च्युली कॉम्पिटिशन आहे, मोहोळ साहेब आणि धंगेकर साहेब.
धंगेकर साहेब दोन लोकात
पुण्याचा विकास होणार 100%, फक्त मतभेद ते मतदानाच्या वेळेस करणार आहे, बाकी काय नाही.
मतदानाच्या वेळेस का?
बस, पुण्याचा विकास होणार, दोन्ही कॅन्डिडेट जबरदस्त आहे.
वंचित का फॅक्टर कितना महत्वपूर्ण है?
वंचित का हमारे इधर ज़्यादा नहीं है, उसका कातरेज कोंढवा रोड का इतना है।
मोरे मोरे.
मोरे, वसंत मोरे, वो भी अच्छा आदमी है, लेकिन काम वाम अच्छा करता है वो भी। वैसा तो जैसा अपना इधर कस्बे से बोले तो धंगेकर है, वैसा अपन
अच्छा, तो रविंद्र दादा को आप चॉइस कर रहे हैं?
अच्छा।
ये कम होना चाहिए, लेकिन कैसा है, थोड़ा काम करने वाले व्यक्ति को भी चुन के देना चाहिए. जैसे पुणे में रविंद्र धंगेकर है, जो गरीब में से ऊपर आए, जो कि काम करने वाला आदमी है.
हाँ, अच्छा.
तो रात को, रात्री अपरात्री कधी बी असू द्या, मदतीला धावून येतात.
कधी मदतीला धावून येतो.
हो, मग लोक ज्या व्यक्तीपर्यंत पोहोचतात त्या व्यक्तीला मतदान दिलं पाहिजे, असं माझं मत आहे.
बरं. हां.
आवाज इंडियावर आपलं स्वागत आहे. आता आम्ही पुणे या शहरात पोहोचलेलो आहे आणि पुणे ह्या शहरात जी निवडणूक आहे ती 13 तारखेला होणार आहे आणि या 13 तारखेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस, भाजप आणि वंचित या तीनही पक्षाकडून खूप चांगले उमेदवार देण्यात आलेले आहेत असं जनतेचं मत आहे. आणि या संदर्भात आम्ही जनतेच्या ज्या भावना आहेत, प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेण्यासाठी पुणे या ठिकाणी आलेलो आहे. पुण्याचा जर संक्षिप्त इतिहास जर बघितला तर पुण्याला शिक्षणाचं माहेरघर असं म्हटलं जातं. महात्मा ज्योतिराव फुलेंनी आणि सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाचा बीज ह्याच पुण्यातून सुरू केलेला होता आणि तो वृक्ष आज एवढा मोठा आपल्याला झालेला दिसतोय. आणि म्हणूनच आता ह्या ठिकाणी लोकसभेची जी निवडणूक लागलेली आहे त्या लोकसभेच्या निवडणुकी संदर्भात पुणेकरांचं काय मत आहे आणि या पुणेकरांच्या साठी आतापर्यंत असलेल्या उमेदवारांनी काय काम केलेलं आहे या संदर्भात आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आमच्यासोबत काही पुणेकर आहेत आणि यांच्यासोबत आम्ही बोलण्याचा प्रयत्न करू. काका, काय नाव आहे आपलं? नाम बताइए ना.
सतीश घुले.
क्या काम करते हैं आप?
रिक्षा.
अच्छा, रिक्शा चलाते हैं आप. और मेरे को एक चीज़ बताए कि यहाँ पर बीजेपी से मुरलीधर मोहोळ भी है, कांग्रेस से रविंद्र धंगेकर भी है और वंचित से वसंत तात्या मोरे भी है. कौन हो सकता है आपकी पसंद?
रवींद्र धंगेकर.
रविंद्र धंगेकर. कांग्रेस?
कांग्रेस.
क्यों कांग्रेस?
हाँ?
कौन कांग्रेस?
कांग्रेस बोले तो आदमी काम करने वाला है वो.
आदमी काम करने वाला आदमी है,
अच्छा, नहीं तो वसंत तात्या की भी बहुत चर्चे है, काम करते हैं, नगर सेवक रहे हैं 15 साल, पुणे का विकास किए हैं.
उससे पुराना है धंगेकर,
हाँ?
क्योंकि पुराना है धंगेकर.
अच्छा, त्यांच्यापेक्षा सर्वात जुने आहेत,
सगळ्यात जुना आहे.
जुने.
सगळ्यात जुने,
घराघरात जातो तो, घराघरात, प्रत्येक घरोघरी जातो तो माणूस.
घरोघरी.
सामान्य माणसांच्या
सामान्य माणसाच्या नळाचं कनेक्शन तुटू द्या, मैत होऊ द्या, मैतीला पैसे देणारा, आडी अडचणीला उभा राहणारा माणूस आहे रवींद्र धंगेकर.
रवींद्र धंगेकर.
आणि ते खरंच कुठल्याही पक्षात जाऊ द्या, आम्ही नाही म्हणत की पंजा असो, शिवसेना असो, आधी ते बाळासाहेब ठाकरेंबरोबर होते, नंतर राज ठाकरेंबरोबर आले, आता काँग्रेस बरोबर आहेत आणि ते आताही आमदार म्हणून निवडून आलेत.
बरं,
माणूस चांगला आहे.
माणूस चांगला.
धंगेकर माणूस चांगला आहे. वेळोवेळी अडचणीला माणसाला मदतीला धावून येणारा माणूस.
मदत करतो का सामान्य माणसांच्या सोबत?
हो हो. सामान्य तो अहो ओळखीचा असू नसू त्या एक गेलं की तो माणूस त्या माणसाला मदत करणारच.
बरं.
10 वर्षात बीजेपीला 4 नगरसेवक आहे, 4 नगरसेवकापैकी एक बी नगरसेवक आडी अडचणीला विचारायला काय पण बघायला पण आलेला नाही.
हे रस्ते बारीक केले आणि फुटपाथ मोठे केले.
रस्ते बारीक करून ठेवले.
हे बघा रस्ते किती बारीक केले, फुटपाथ मोठे करून ठेवले.
आणि काय नियोजन नाही. ही झाडं लावली, झाडे तर पाणी नाही, खत नाही, काय नाही. ही झाडं होती ती गेली, यांनी पैसे खाऊन मोकळे झाले, कमिशन खाऊन.
अहो, पण भाजप तर म्हणते की आम्ही विकास केलाय शहराचा.
त्या केला ना विकास, स्वतःची घरं खिशे भरायचा विकास केलाय, बाकीचा पब्लिकचा विकास काही नाही केलेला.
परंतु 80 करोड लोकांना ते रेशन फ्री वाटत आहेत.
ते त्यांच्या क्लोज मधले असेल त्या लोकांना.
जे रेशन वाटतायत ना, जे रेशन वाटतायत, एक कुटुंब घर चालवण्यासाठी 13,500 ते 14,000 फक्त जगण्यासाठी लागतात. त्याचे दवाखान्यासाठी इथं कुठं पैसे शिल्लक पडतायत का?
तर दवाखान्यासाठी 70 वर्षाच्या अधिक वयाच्या माणसांना त्यांनी 5 लाखाचा जो विमा आहे,
आणि त्यांनी ऐका, विमा आहे पंतप्रधानांचा, ते काय म्हणतात त्याला, आरोग्य आयुष्यमान
70 वर्ष
आयुष्यमान भारत.
भारत. त्या आयुष्यमान भारत तुम्ही कार्ड घेऊन जावा, तुम्हाला दवाखान्यावाले म्हणतात ह्या कार्डाचा काही उपयोग नाही. त्या भारत काय उपयोग आहे त्याचा? ई श्रमिक कार्ड किती कार्ड काढायचे? म्हणजे एका माणसाने खिशात किती कार्ड ठेवायचे? आधार कार्ड झालं, पॅन कार्ड झालं, आणि त्या आधार कार्डवरनं त्या बीजेपीला सगळं कळतंय की ह्याच्या खात्यात किती पैसे आहेत. मग कशासाठी हे कार्ड काढायचे? आणि आयुष्यमान भारत काढा, ई श्रमिक काढा, कशासाठी?
लोकांना चुत्या बनवायची कामं आहे.
हा, आता हे साधं उदाहरण घ्या इथलं. इथं हे सगळे ठिबक सिंचनचं काम केले, हे बीजेपीच्या काळात केलेलं आहे. का इथं ठिबक? फक्त संभाजी बाग, पुढं संभाजी बाग. इथं नळाची पाईपलाईन फुटली होती, त्या नळाच्या पाईपलाईनला कोणी आलं नाही, एक नगरसेवक आला नाही का कोण आलं नाही. काय उपयोग त्या आमदारां खासदाराचा?
परंतु देशात तर भाजपचं खूप मोठं 400 पार म्हणत आहे भाजप.
अहो देशात देशात 400 पार 400 पार. आता त्यांचे मशीन घोटाळा चाललेला आहे सगळा.
EVM.
हा EVM machine, अरे मशीन काढली कशासाठी? लवकरात लवकर मोजणी व्हावी, लोकांची सोय व्हावी.
परंतु लोकांची जी मागणी होती ती बॅलेट पेपरची होती, परंतु ती मागणी
बॅलेट पेपरच पाहिजे, बॅलेट पेपरच पाहिजे.
बॅलेट पेपरवरतीच पाहिजे इलेक्शन.
बॅलेट पेपर पाहिजे.
अमेरिकेत बाकीच्या देशांमध्ये बॅलेट पेपरवरती होती, बॅलेट पेपरवरती होती, मग इथंच का
आज 2.5 वर्ष झाले, 2.5 वर्ष.
बोला, काय सांग?
एरियात आमचे असे लोकांना ओळखतात का कॉर्पोरेटर कोण आहे आणि आमदार कोण आहे आणि काय कावा येतात का बघा हे रोड.
म्हणजे हे रोड रस्ते, हा,
आता यांना इतर आहे, रात दिवस इथंच आहे, कोण येत नाही, आमदार खासदार कॉर्पोरेटर इतर कोणच नाही.
कोण बघायला बी येत नाही, फक्त मागण्यापुरते येतात.
म्हणजे सामान्य जनतेच्या प्रश्नावर
आला तर धंगेकर तर आला तर एकच नंबर झाला काम समजा सगळा पुण्याचा.
रवींद्र दादा
रवींद्र धंगेकर आमचा एकच पंजा.
पंजा. मत आहे का तुझं? मत नाही आहे. बरं, तुमचं मत आहे का दादा?
मत म्हणजे असं आहे,
नाही नाही, तुमचं इथेच आहे ना पुण्याला?
हो हो, आहे आहे.
हो पुण्याचेच आहे ना आपण, वोटिंग इकडंच आहे आपली सगळी.
वोट कराल ना 13? वोटिंग इकडेच आहे.
हा, महागाई, बेरोजगारी हेच आहे मुख्य मुद्दे.
काय काय मत आहे? महंगाई, बेरोजगारी.
हा, हेच मुख्य मुद्दे आहे. यंग जनरेशनला का पाहिजे? एज्युकेटेड पीपल जे शिकलेले सगळं झालेले, त्यांना महागाई आणि बेरोजगारी हेच त्यांचे मुख्य मुद्दे.
हम्म हम्म
पेट्रोलचा रेट बघा, गॅसचा रेट बघा किती वाढलेला आहे.
किती आहेत पेट्रोल डिझेल?
अहो यांनी आज काडीपिटी सुद्धा सोडली नाही.
पेट्रोल 101 रुपये, 104 रुपये चाललेलं आहे
हा
GST लावून काडीपिटी 50 पैसे 2
सगळं. त्यामुळे किती महाग होतो सगळं.
हा,
रुपयाला केली.
ट्रान्सपोर्ट महाग झाला की सगळं महाग झालं.
अच्छा.
त्याच्यावर कोणती पण गव्हर्नमेंट येऊ द्या, त्या गॅस सिलेंडर तेच तर महागाईमध्ये सगळं चाललं की गॅस सिलेंडरमध्ये 1200 रुपये 1250 रुपये होतोय, सगळं महाग झालं.
गॅस सिलेंडर संदर्भात
माणूस कमवणार किती, घरी वाचवणार कधी किती आणि काय करणार?
ते भाजपचे सरकारचे लोक म्हणत आहेत की युवा पिढीला रोजगारासाठी भजी बनवणं, चहा बनवणं अशा पद्धतीची स्किल शिकवत आहेत ते आणि याला ते रोजगाराचं नाव देतात. आपलं काय मत आहे?
स्किल शिकवणं वेगळं आहे, स्किल इम्प्लिमेंट करणं वेगळं आहे. स्किल शिकवणं काय मोठा चॅलेंज नाही आहे, भजी बनवणं कोणता मोठा चॅलेंज नाही आहे, पण त्यासाठी त्या माणसाकडे काहीतरी पाहिजे का नाही? त्याला जागा द्या, पैसे द्या, कार्ड द्या. आता कुठं लावणार तो एखाद माणूस?
पण व्यावसायिकासाठी ते म्हणतात की मुद्रा लोन पण आम्ही देतो.
त्याचे तुम्ही हे बघितले का, त्याचे कॉम्प्लिमेंट बघितले किती त्याचे?
म्हणजे म्हणजे ही सगळी जाहिरातबाजी सुरू आहे का?
पूर्ण जाहिरात पाहिजे पूर्ण.
आता ते तुम्ही जाहिरातबाजी म्हणू शकता, काय म्हणू शकता, तर तुम्ही शब्द देऊ शकता त्याला.
बरं, तर अशा पद्धतीने इथं सुरू आहे आणि एकंदरीतच
आता एक साधं हे फुटपाथचं उदाहरण घ्या, म्हणजे सरकारी नियमाप्रमाणे 7 फुटी फुटपाथ पाहिजे, सरकारी नियम आहे हा, मी नाही, सरकारी नियम आहे.
हा दिखाओ.
आणि हा 20 फुटी फुटपाथ केलाय.
म्हणजे एका पद्धतीने रोड आहे हा, गावामध्ये अशा पद्धतीचे रोड असतात.
अहो बघा ना, त्याच्या जागेमध्ये त्यांनी नेलंय. आता हा जो लॉज दिसतोय तुम्हाला, हा लॉज ही त्याची मालमत्ता आहे, त्याच्या जागेत बी यांनी फुटपाथ बांधून हिशोब लावलाय. 5 रस्ते पुण्यामध्ये 100 कोटी खर्च सांगितलाय. दाखव मला 5 रस्त्यांमध्ये कुठे केलाय 100 कोटी खर्च. शास्त्री रोड, सेनापती बापट रोड, कशासाठी पाहिजे हे? म्हणजे तुम्ही करताय म्हणजे परिवर्तनाच्या नावाने त्या GST मधून लोकांच्याच पैशातले पैसे काढून, म्हणजे काडीपेटीला पण GST आणि CGST भरावं लागतंय.
ते बारीक केले, फुटपाथ मोठे केले, ट्रॅफिकचा विचार नाही केला.
तर इथं वंचितचा पण उमेदवार आहे वसंत मोरे, त्यांचा किती फटका पडणार?
हे काय नाही काय नाही, ते सगळे खाऊगिरीसाठी थांबलेत, ते उपयोग नाही त्यांचा, अजिबात नाही.
त्यांचा काही उपयोग नाही.
फक्त जो लढत होणार ती दोघातच, आणि त्यात निवडून येणार फक्त धंगेकर.
मोहोळ मोहोळ आणि धंगेकर
धंगेकर आणि मोहोळ, त्याच्यामध्ये धंगेकरच निवडून येणार.
यांच्यामध्ये टफ फाईट आहे, टफ फाईट आहे यांच्यामध्ये.
टफ फाईट त्या दोघातच, बाकी कोण नाही.
त्या दोघांमध्ये टफ फाईट होणार.
टफ फाईट आहे आणि धंगेकर येणार निवडून.
धंगेकर आणि धंगेकर निवडून येणार.
हे आणि सुडके म्हणा, वसंत मोरे, हे त्यांची इच्छा आहे ते उभे राहिलेत.
अच्छा, म्हणजे लोकशाही आहे तर
त्यांची इच्छा नाही, त्यांना उभे केले बीजेपीनी पैसे देऊन, बीजेपीनी उभे केले त्यांना पैसे देऊन.
का त्यांना वसंत मोरे
हा, त्यांना वसंत मोरे अनिल सुंडके यांना बीजेपीनी पैसे देऊन उभे केले ते मत खाण्याकरता, विभागण्याकरता.
मत विभागणीसाठी.
आशिया खंडातला 1 नंबर रोड म्हणून जंगली महाराज रोड आहे, आणि त्याची अवस्था बघा काय करून ठेवली. म्हणजे एकदा खड्डे खणतायत, एकीकडे पाण्याचा निचरा होत नाही, एवढे मोठे मोठे फुटपाथ करून ठेवले की ते पाणी जातच नाहीये कुठं.
काय वाटतं काका आपल्याला, बरोबर आहे का? नाही नाही नाही, तुम्ही मला सांगा, ह्या पुण्यामध्ये खूप विकास झाला, विकास झाला ह्या नावाने भाजप पूर्ण देशात ओरडून ओरडून सांगत आहे.
ते बोलतात ते बरोबर. काय नाही, गरीब गरीब राहिला, श्रीमंत हा श्रीमंतच झाला.
श्रीमंत
हो हा, गरीब हा, हा.
खाजगीकरण, प्रत्येक खाजगीकरण करून टाकलं.
खाजगीकरण काय, रिक्षावाल्यांनी काय हे परमिट असे चालू ठेवलेत की रिक्षावाले घरचं म्हणजे भाजीला न्यायला पैसे विचार करावा लागतो.
म्हणजे भाजीपाला घेण्यासाठी
एवढ्या परमिट, हा मग आता काय धंदाच नाही रिक्षाला ठेवला तर.
धंदाच नाही रिक्षावाल्यांना.
अरे हा, धंदाच नाहीये.
मग विकास कुणाचा झाला?
हे वालान उभे. हा हा विकास झाला कोणाचा?
विकास कुणाचा झाला?
कुठला विकास विकास काय नाही, विकास झाला बीजेपी वाल्यांचा विकास झाला.
ज्यांनी हा विकास हा.
बीजेपी वाल्यांचा त्यांच्या घरदार गडगंज झाले, ते त्यांचा विकास झाला, पब्लिकचा विकास नाही झाला.
चार चार नगरसेवक असताना एक नगरसेवक बघायला येत नाही आणि आता 2.5 वर्ष डिले झालाय. एखाद्या नगरसेवकाला काम सांगायला जावं तर तो म्हणतो माझं काळ संपलेलं आहे, आता तुम्ही बघा. आता काळ संपलाय म्हणजे कोणाचा? जनतेचाच काळ संपवायच्या मागे आहे का तुम्ही?
400 पार होणार की नाही बीजेपी?
नाही होणार, शक्यच नाही.
अजिबात नाही.
400 पार
400 पार तर नाही, पण महाराष्ट्रात तर त्यांना.
किती? आपण बघू शकता की इथल्या लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत, ज्या भावना आहेत, ते लोक ते व्यक्त करत आहेत. अजून खूप सारे लोक आहेत आणि इकडे आम्ही बघू लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आहे. प्रतिक्रिया जोपर्यंत लोकांपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत काय आहे ग्राउंड लेवलची जी रिपोर्टिंग आहे ती काय आहे ती परिस्थिती. काका नमस्कार, काय नाव आहे आपलं?
काय नाही, राम.
काय करता आपण?
काय नाही, शेतीची.
शेती आहे का? काय असेल, 13 मेला इथे निवडणूक आहे.
आता तेच काय, आम्ही इथे नाही, पुण्यात नाही, बाहेरची.
आता तुम्ही पुण्यातले नाही? तुम्ही पुण्यातले?
मग आता राहायला पुण्यामध्ये, केरलामध्ये असतो.
राहायला पुण्याला, केरला.
हां, मी पुण्यामध्ये.
मत कुठं देता मग? अच्छा, मत पुण्याला देता ना. अच्छा बरं. मुरलीधर मोहोळ आहेत भाजपकडून, रवींद्र धंगेकर आहेत आणि वसंत तात्या मोरे हे सुद्धा आहेत आणि तिन्ही चांगले उमेदवार आहेत. आपलं काय मत आहे, विकास झाला काय?
विकास, आम्ही काँग्रेसचे माणसं.
काँग्रेस का बरं? काँग्रेस एवढं 60 वर्ष दिली हो काँग्रेसला,
मी दिले आज दोन काँग्रेस.
अजून अजून काँग्रेस
काँग्रेसमध्ये.
म्हणजे रवींद्र धंगेकर आहे का सामान्य माणसाचा ऐकतोय का तो? ऐकतोय, बरं. अच्छा ठीक. काय नाव आहे काका?
नगजी.
काय असेल चित्र 13 मेला? 13 मेला इथं चित्र काय असेल, कुणाचा जोर आहे?
मालूम नहीं, मैं बाहर राजस्थान का है।
हाँ?
राजस्थान का हूँ, यहाँ काम।
अच्छा राजस्थान. अरे राजस्थान में मेरे को एक चीज बताइए, राजस्थान में क्या होने वाला है?
बीजेपी।
बीजेपी? क्यों बीजेपी?
उधर वो बीजेपी है।
वो अरे यार, लेकिन राजस्थान वालों की हाँ?
उतना ऐसा काम किया है, काम बहुत बहुत बढ़िया किया है।
एक खासियत है कि 5 साल बीजेपी और 5 साल कांग्रेस करते हैं, ऐसा क्यों करते हो आप?
एक ही रहेगा तो वो <laughs> गड़बड़ करेगा ना।
<laughs> गड़बड़ करेगा. तो अभी तक के कांग्रेस को चलाया आपने, अभी बीजेपी, अब उसके बाद कांग्रेस, मतलब अल्टी पल्टी,
हाँ हाँ, ये अच्छा नहीं काम करेगा तो फिर दूसरा।
अगले को चांस दो.
एक कोई रखेगा मतलब नहीं है ना.
तो देखिए, पुणे की खासियत है कि अलग अलग शहर के, अलग अलग राज्यों के भी लोग यहाँ पर आते हैं और राजस्थान के भी हमको भाई मिले हैं और बोल रहे हैं कि कोई भी अगर सरकार 5 साल से ज़्यादा रही तो वो अपनी मनमानी करती है और इसीलिए वहाँ पर अगले लोगों को मौका देना चाहिए, चांस देना चाहिए. और भी लोग हैं, बातचीत करेंगे. कुछ युवा साथी है. काय नाव आहे? नाव तर सांग.
महेश.
मतदान देतो का?
नाही, माझं इथल्या पुण्यामधलं नाही.
कुठं आहे?
अलिबाग, रायगड.
रायगड. रायगड जिल्ह्यात काय परिस्थिती आहे?
रायगड जिल्ह्यात तरी सध्या शिवसेनाच आहे.
कोणाची?
हा?
कोणाची?
आता ठाकरेंची होती, पण आता बघूया कोणची येते.
<laughs> अच्छा, दोन शिवसेना आहेत ना?
हा.
ओरिजिनल कुणाची?
ओरिजिनल ठाकरेंचीच आहे.
ओरिजिनल ठाकरेची आहे.
हा.
परंतु सुप्रीम कोर्टाने निकाल दिला ना शिंदेच्या बाजूनी.
ते तर आहे, पण आधी त्यांचीच होती ना.
आधी त्यांची होती, म्हणजे ज्यांनी शिवसेनेला जन्म दिला त्यांची शिवसेना.
हा.
बरं, तर शिवसेनेला ज्यांनी मोठं केलं त्यांची शिवसेना, असे रायगडचे आमचे मित्र आहेत, ते म्हणत आहेत. अजून इथं समोर आपण जाऊन बघूया आणि बोलण्याचा प्रयत्न करूया की सध्या परिस्थिती इथं काय होणार आहे. आपण बघू शकता, इथं नाश्त्यासाठी सकाळच्या पहाटे पहाटेपासून इथं नाश्ता सुरू होतो आणि या ठिकाणी इडली, सांबरवडा अशा पद्धतीने लोक ऑफिसला जाण्याच्या अगोदर नाश्ता करत असतात. आपल्यासमोर काही लोक आहेत आणि त्यांना आम्ही थोडा डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करू, बोलण्याचा प्रयत्न करू. सॉरी, मैं आपको डिस्टर्ब कर रहा हूँ. आपण इथलेच आहात?
हा, मी पुण्यातलाच.
अच्छा, पुण्यात. कसा असतो नाश्ता इथला?
छान आहे, सुंदर, व्यवस्थित.
छान आहे, व्यवस्थित. अच्छा, 13 मेला इथं निवडणूक आहे दादा.
हो, आहे.
आणि पुण्याकडे लोक खूप आशेच्या किरणीने बघतात, कारण पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे, चळवळीचं माहेरघर सुद्धा आहे आणि त्या संदर्भात पुण्यामध्ये म्हणजे पुण्याला बघण्याचा दृष्टिकोन महाराष्ट्राचा वेगळाच आहे.
बरोबर, वेगळं वेगळं, बरोबर.
हॉट सीट आहे. काय असेल चित्र? मोहोळ सुद्धा आहेत भाजपकडून, काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर आहेत आणि वंचितकडून वसंत मोरे सुद्धा आहेत. काय वाटतंय?
मोरे साहेबांचं म्हणणं आहे की ते कात्रज पुरते मर्यादित आहे.
हम्म
धंगेकर साहेब असे व्यक्तिमत्व आहे की त्यांच्यामुळे तो पक्ष चालणार आहे.
हम्म हम्म काँग्रेस इथं.
आणि मोहोळ साहेबांचा जो तो विषयच नाही आहे, कारण मोदी साहेब तर आपल्याला वर पाहिजेच.
हम्म हम्म
तो लोकांनी किती प्रयत्न केला तरी मोदी साहेब नक्की येणार.
म्हणजे बीजेपी इथं 100%.
बीजेपी 100%. माझं तरी पर्सनल, भले मी कसब्यातला आहे, मी कसब्यातला आहे, प्रॉपर पुण्यातला आहे.
तुमचं मत? तू असं तुम्ही कसब्यातले? अच्छा, प्रॉपर.
धंगेकर साहेबांना तोड नाही आहे तसं पाहिलं तर, पण
धंगेकरांचं काम कसं आहे?
धंगेकरचं व्यक्तिमत्वच वेगळं आहे, त्याच्यामुळं पक्ष ओळखला जातोय.
बरं, आणि भाजपचं?
भाजप म्हणजे आता पक्षामुळं माणूस ओळखला जातोय.
पक्ष
मोहोळ साहेबांचं काम बी चांगलं.
भाजप म्हणजे मोदीजी,
कॅन्डिडेट, दोन कॅन्डिडेटमध्ये ॲक्च्युली कॉम्पिटिशन आहे, मोहोळ साहेब आणि धंगेकर साहेब.
धंगेकर साहेब, दोन लोकात.
पुण्याचा विकास होणार 100%, फक्त मतभेद ते मतदानाच्या वेळेस करणार आहे, बाकी काय नाही.
मतदानाच्या वेळेस
बस पुण्याचा विकास होणार, दोन्ही कॅन्डिडेट जबरदस्त आहे.
तर दोन्ही कॅन्डिडेटही खूप जबरदस्त आहेत असे दादांची प्रतिक्रिया आहे. आपको क्या लगता है?
धंगेकर.
धंगेकर.
एकदम भारी मार.
एकदम भारी. अच्छा, कोई स्पेशलिटी, कोई खास बात?
नहीं, काम गरीबों के लिए काम अच्छा करता है वो।
गरीबों के लिए काम अच्छा करता तो यहाँ अच्छा,
हाँ, और हम कभी भी जाओ उसके पास, बिठाएंगा, बुलाएंगा, ऐसा झिड़का के नहीं देंगा, सबसे प्यार मोहब्बत से बात करेंगा. मैं इधर गया उधर गया, ऐसा कभी नहीं बोलता है.
अच्छा अच्छा अच्छा, किसी को ऐसा दुर्व्यवहार नहीं करेगा.
वापस हाँ नहीं करता.
वंचित का फैक्टर कितना महत्वपूर्ण है?
वंचित का हमारे इधर ज़्यादा नहीं है, उसका कातरेज कोंढवा रोड का इतना है.
मोरे मोरे.
मोरे, वसंत मोरे, वो भी अच्छा आदमी है, लेकिन काम वाम अच्छा करता है वो भी. वैसा तो जैसा अपना इधर कस्बे से बोले तो धंगेकर है, वैसा अपन
अच्छा, तो रविंद्र दादा को आप चॉइस कर रहे हैं.
अच्छा।
देखिए, सबके अपने अपने चॉइस होती है, सबकी अपनी अपनी पसंद होती है. और भी लोग हैं, हम बातचीत करने की कोशिश करेंगे. सॉरी, मी डिस्टर्ब करत आहे तुम्हाला. काय नाव आहे आपलं? अच्छा, आप बोल सुन, कोई दिक्कत. तो और भी हम लोगों से प्रतिक्रिया उनकी जानने की कोशिश कर रहे हैं. बहुत से लोग हैं, क्योंकि देखिए पुणे बहुत से कारणों से फेमस है. पुणे किसी एक चीज़ के लिए फेमस नहीं है और उसके लिए आज पूरे पुणे के तरफ लोग जो है रोज़गार का हब, मतलब एम्प्लॉयमेंट का हब इस नज़रिए से भी देखते हैं. तो उसका कारण यह है कि जो छोटे शहर है, हमारा गोंदिया हो गया, नागपुर हो गया, अकोला, तो ये छोटे शहरों से भी लोग पुणे में रोज़गार के लिए आते हैं और वाकई में पुणे में रोज़गार मिल रहा है और मिलता है, इसीलिए लोग इधर भी आते हैं. और भी हमारे साथ में युवा साथी है. सर, क्या करते हैं आप?
जी, MBA कर रहा हूँ मैं, पढ़ाई कर रहे हैं।
पढ़ाई कर रहे हैं आप? अच्छा, तो आप यही रहते हैं क्या?
नहीं, मैं बारामती लोकसभा का हूँ।
अच्छा, बारामती. हम कल ही बारामती थे. बारामती में हमने बहुत सारा रिसर्च किए, लोगों से बातचीत की है. बारामती का क्या हो सकता है?
सुप्रिया सुळे आएंगे।
सुप्रिया ताई आएंगी.
हाँ,
लेकिन कल तो हम जनता से बात कर रहे थे, कुछ अजीत दादा की तरफ लोगों का झुकाव देखने को मिल रहा था.
झुकाव दिख रहा है, लेकिन वोट में सुप्रिया ताई को ही मिलेगा ज़्यादा।
वोट.
हाँ, लोगों का अंदर जाके वोट तुतारी मारेंगे सब।
<laughs> अच्छा, तुतारी मारेंगे.
<laughs> हाँ जी हाँ।
तो कल है वोटिंग, आप देने वाले कि नहीं देने वाले?
हाँ, कल वोटिंग है, देने वाले हैं। हाँ,
अच्छा, तो अच्छा, मुझे एक चीज बताए, पुणे में और बारामती में विकास हुआ है क्या?
विकास हुआ है।
रोजगार के संदर्भ में क्या कहेंगे?
रोजगार के बहुत बड़ी चिंता है वैसे।
महंगाई,
महंगाई तो बहुत बढ़ गई है, बहुत बढ़ गई है।
बेरोजगारी, अच्छा,
<laughs>
तो बंद कम होना चाहिए कि ये सब चीजें?
ये कम होना चाहिए, लेकिन कैसा है, थोड़ा काम करने वाले व्यक्ति को भी चुन के देना चाहिए। जैसे पुणे में रवींद्र धंगेकर है, जो गरीब में से ऊपर आए, जो कि काम करने वाला आदमी है।
हाँ, अच्छा,
तो रात को, रात्री अपरात्री कधी बी असू द्या, मदतीला धावून येतात।
कधी मदतीला धावून येतो.
हो, मग लोक ज्या व्यक्तीपर्यंत पोहोचतात त्या व्यक्तीला मतदान दिलं पाहिजे असं माझं मत आहे.
बरं, हाँ, असं तुमचं मत?
हो.
असं मला सांगा, हे देशामध्ये भाजपचं 10 वर्ष सरकार होतं, काय विचार करता तुम्ही भाजप संदर्भात?
भाजपला लोकांनी भ्रष्टाचारमुक्त म्हणून एक भ्रष्टाचार निवडले होते, पण शेवटी त्यांनी भ्रष्टाचारीच सोबत घेतले, मग बदल झालाच नाही.
पर्याय निवडली बरोबर.
जो कोर भाजप होता, जो भाजपचा माणूस होता, तो आज नाराज आहे. म्हणजे त्या व्यक्तीला संधीच मिळाली नाही.
बाहेरची आयात चालू आहे का नेत्यांची,
आयात लोकांचं जास्त झालंय, नेत्यांचे. हो, जनता सोबत नाही आता.
जनता सोबत नेतेसोबत असले तरी,
हो, नेतेसोबत असले तरी जनता सोबत नाहीये.
म्हणून अवघड जाईल.
हो हो, अवघड जाईल.
400 पार होईल का?
अजिबात नाही, अजिबात नाही.
<laughs> तर असं आहे की 400 पार होईल की नाही हा प्रश्न आहे, परंतु जी मूळ भाजप होती ती मूळ भाजप लोकांमध्ये आता नाही आहे आणि भाजपने इथं जो काही काम केले किंवा बाहेरचे नेते आयात केले त्यामुळे इथं परिस्थिती जी आहे ती बदल होऊ शकते. आणि एकंदरीतच आपण चित्र बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात हा जो परिवर्तन आहे, म्हणजे लोक आता ऑप्शन शोधत आहेत आणि या ऑप्शन शोधण्याचा मागे लोक काँग्रेस आणि जे इतर चांगले उमेदवार आहेत त्यांच्याकडे ते धाव घेत आहेत.